नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सर्वात मोठी अपडेट जी आहे महाराष्ट्र कारागृह विभाग याची आता गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, कारागृह विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती, तर आता याची मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही मेरिट लिस्ट कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे, तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, कारागृह विभाग पुणेमध्ये मिश्रक, शिक्षक, गृहपर्यवेक्षक, लघुलेखक निम्नश्रेणी, शिवणकाम निदेशक, ब्रेल लिपी निदेशक, जोडारी निदेशक, प्रिपरेटरी निदेशक, शारीरिक शिक्षण निदेशक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश होता. तर मित्रांनो, आता याची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्यासमोर डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आणि आपली गुणवत्ता यादी या ठिकाणी चेक करून घ्यायची. तर आपण या ठिकाणी लिपिकची गुणवत्ता यादी कशा प्रकारे लावण्यात आलेली आहे पाहणार आहोत. तर बघा, customise score report for IG prison recruitment exam 2023, post name clerk. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला तुमचा अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर दिसणार आहे, तुमचा रोल नंबर, तुमचं नाव असणार आहे, mark after objection, mark after normalisation. तर मित्रांनो, लिपिक या पदासाठी फक्त नॉर्मलायझेशन करण्यात आलेलं आहे, कारण लिपिकची परीक्षा ही एकापेक्षा जास्त सत्रात झाल्यामुळे याचं नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे. इतर निकालाचं या ठिकाणी नॉर्मलायझेशन केलेलं नाही आहे. तर मित्रांनो बघा, तुमचा एकूण 200 मार्क्सचा पेपर होता, तर ज्या विद्यार्थ्याला 180 मार्क्स होते हायेस्ट, तर त्याचे नॉर्मलायझेशन करून 189 झालेले आहे. तर या विद्यार्थ्याला 186 होते, तर काही विद्यार्थ्याचे 189 झाले. कोणाचे 9 वाढले, कोणाचे 10 वाढले, कोणाचे 2, कोणाचे 1. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, ज्या विद्यार्थ्याला 176 मार्क्स होते ते नॉर्मलायझेशन करून 188 झालेले आहे. म्हणजे मित्रांनो, काही विद्यार्थ्याचे मार्क्स या ठिकाणी कमी होऊ शकते आणि काही विद्यार्थ्याचे मार्क्स या ठिकाणी वाढू पण शकते. तुम्ही संपूर्ण मेरिट लिस्ट व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, कोणाचे 2 मार्क्स वाढले, कोणाचे 10 वाढले, कोणाचे 15 मार्क्स वाढले. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण या ठिकाणी रिझल्ट लावण्यात आलेला आहे. तुम्ही संपूर्ण मेरिट लिस्ट व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर आता या मेरिट लिस्टच्या आधारे तुमची अंतिम नियुक्ती आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आता ह्या मेरिट लिस्टचा आधार घेऊन तुमची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे आणि ते मित्रांनो कॅटेगरीनुसार असणार आहे. तर हे जे मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे कॉमन मेरिट लिस्ट आहे, तर याची आता कॅटेगरीनुसार अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त जागा या ठिकाणी लिपिक या पदाच्या होत्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, टोटल 37,009 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 0 0 मार्क्स आहे, कोणाचे 10 होते तर 0 झालेले आहे. म्हणजे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मार्क्स कमी पण या ठिकाणी होताना तुम्हाला दिसून येते. या ठिकाणी बघा, 40वाल्याचे मार्क्स 27 झालेले आहे. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांना नॉर्मलायझेशनचा फायदा पण होतो आणि काही विद्यार्थ्यांना नॉर्मलायझेशनचे नुकसान पण या ठिकाणी होऊ शकते.
ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण जर यादी तुम्हाला पाहायची असेल तर ही जी कारागृहाची वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण यादी हे डाउनलोड करू शकता. तर वेबसाईटची लिंक जी आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम पण जॉईन करायचं आणि दिलेली वेबसाईटवरून ही संपूर्ण यादी डाउनलोड करून घ्यायची. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला ते PDF download करायचे. तर बघा मित्रांनो, हा जो निकाल आहे सिनियर क्लर्कचा आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नॉर्मलायझेशन केलेलं नाही आहे. 200पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे, 192वाला हायेस्ट आहे, 200 मार्क्सचा तुमचा पेपर होता. ठीक आहे मित्रांनो, हे दोन्ही जर यादी तुम्हाला लागत असेल तर आपण टेलिग्रामवर उपलब्ध केलेले आहे, कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिकची. बाकीची याद्या तुम्ही दिलेल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.